नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आहे होळी. होळीच्या सणानिमित्त होळी स्पेशल पुरणपोळी करणार आहे. त्याच्यासाठी मी इथं एक मोठी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ते आता आपण एका चाळणीमध्ये मी नीट करून घेतलेली आहे. एका चाळणीमध्ये काढून एक 2-3 वेळा धुवून घ्यायचे. हे एक 300 ग्रॅम असेल डाळ अंदाजे. तर आता ही मी एक 2-3 वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घेतो आणि मग दाखवतो. कुकरमध्ये मी ऑलरेडी 1.5 तांबे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. कुकरमध्ये शिजवून घेणार आहे मी ते डाळ. ह्याच्यामध्ये 1 चमच तेल ॲड करायचं आहे, म्हणजे डाळ मऊसूत शिजते. आणि ही डाळ आता आपण ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. ह्याच्यामध्ये ही सगळी डाळ आपण घालून घेऊ. हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि ह्याला कुकर पॅक करून एक फुल्ल मोठी एक शिट्टी द्यायची आहे आणि दुसऱ्या शिट्टी होऊ द्यायची नाही आहे. होत आली की मग गॅस बंद करायचे आणि मग त्याच्याला आपोआप थंड होऊ द्यायचा कुकर, मग डाळ व्यवस्थित शिजते. तर हे बघा, पोळ्यांच्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते प्युअर नुसतं गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये दुसरं कोणतंही पीठ मी ॲड केलेलं नाही आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मैदा ॲड करू शकताय, पण मी नुसतं प्युअर गव्हाच्या पोळ्या करणार आहे, कारण त्या पौष्टिक असतात म्हणून. तर त्याच्यामध्ये आपण हळद टाकायची आधी, हळद टाकूया थोडीशी, मीठ ॲड करूया. आणि हे आपण चपातीला कसं पीठ मळतो ना घट्ट असं, तसं आधी आपण पाणी घालून नुसतं मळून घ्यायचं आहे. मीठ वगैरे सगळं असं व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी घालून हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीला मळतो तशाप्रमाणे मळलं तरीही चालतंय. तर हे बघा, आपलं पीठ व्यवस्थित आता हे मळून झालेलं आहे. आता ह्याला आपण तेल लावूया आणि एका भांड्यामध्ये ठेवून देऊया. 1 चमचा ह्याच्यावरती तेल ॲड करायचं आहे. हे सगळं असं पसरून आपल्याला याचा थोडा वेळ मुरत ठेवूया.
तर हे बघा, कुकर आपला गार झालेला आहे. आता बघूया डाळ कशी शिजलेली आहे. हे बघा, मऊसूत आपली डाळ शिजलेली आहे. तर आता ह्याला आमटी करण्यासाठी ह्याच्यात पाणी राहिलेलं नाही आहे, तर आपण ह्याच्यामध्ये एक तांब्यावर गरम पाणी ॲड करूया, म्हणजे त्याची आपल्याला येळवणी काढता येईल व्यवस्थित. तर हे गरम पाणी ॲड केले मी ह्याच्यामध्ये आणि आता ही डाळ आपल्याला नितळून घ्यायची आहे, म्हणजे ह्याची येळवणी काढायची आहे आमटीसाठी. डाळ व्यवस्थित परफेक्ट कुक झालेली आहे. आणखीन आपल्याला डाळ आणि गूळ शिजवून घ्यायचं आहे. तर हे सगळं व्यवस्थित आपण आता पाणी ह्याच्यामध्ये चाळणीमध्ये हे ओतणार आहे मी. खाली भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती चाळण ठेवलेली आहे. तर हे आता आपण ह्याच्यामध्ये ओतूया आणि सगळी डाळ नितळून घेऊया. एक 5 ते 10 मिनटं डाळ व्यवस्थित नितळून घ्यायची आहे आणि मग हे डाळ आपण शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण पुरणासाठी डाळ शिजवून घेऊया. त्याच्यासाठी मी एका कढईमध्ये ही सगळी डाळ घातलेली आहे. वाटी गूळ घेतला आहे. हा एक वाटी मी किसलेला गूळ नाही आहे, गुळाचे खडे आहेत, त्याच्यामुळे हा एक वाटी भरपूर होते गूळ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुमच्या गोड कसा तुम्हाला आवडते त्याप्रमाणे घालू शकता तुम्ही. आता हा पूर्ण गूळ आपल्याला ह्याच्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तर हे बघा, गूळ आपला विरघळत आलेला आहे, अजून थोडा थोडा विरघळायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता वेलदोड्यांची पूड घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया आणि थंड करून घेतो. तर हे बघा, हे आपलं व्यवस्थित आता मिश्रण गार झालेलं आहे डाळीचं. आता ह्याला मी आधी जरासं मोठं मोठं मिक्सरमध्ये बारीक करणार आहे आणि मग आपण नंतर जरासं चाळणीमध्ये त्याला पुरणाच्या चाळणीमधून काढायचं आहे, म्हणजे परफेक्ट एकदम फाईन पुरण आपलं होतं आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेणार आहे. मिक्सरला वाटून पण दाखवते तुम्हाला. हे बघा, मी हे मिक्सरला असं वाटून घेतलं आहे. तरीही कुठेतरी मिक्सरमध्ये पुरण वाटलं ना, कुठंतरी जराशी डाळ राहते, त्याच्यामुळं मग पोळी आपली फुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण हे पुरण नुसतं फक्त चाळणीतून चाळून घ्यायचं आहे. पुरण काढून घेतलेलं आहे. ही पुरणाची चाळण आहे, त्याच्यामध्ये खाली पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती हे ठेवलं आहे. ही एक वाटी घ्यायची आणि हे असं पुरण वाटून घ्यायचं. ह्याच्यामुळे एकदम पुरणामध्ये डाळ वगैरे काही शिल्लक राहत नाही आणि एकदम मऊसूत असा पुरण होतोय. तर हे अशा पद्धतीनं आपण हे सगळं पुरण वाटून घेऊया. हे एवढं पुरण हे 5 ते 10 मिनिटात आपण ह्याच्यामध्ये वाटून घेऊ शकतोय. त्याच्यामुळे एवढं एक एक डाळ ह्याच्यामध्ये अशी मिक्सरमधून राहिलेलीच असते, त्याच्यामुळे ते मग पूर्ण पोळीमध्ये घातलं की ती मग पोळी फुटण्याची शक्यता असते. चला तर मग आता हे मी सगळं पुरण असं व्यवस्थित बारीक करून घेते आणि मग पोळी बनवताना तुम्हाला दाखवते. तर पुरण आपलं तयार झालेलं आहे. आपण आता पोळ्या बनवून घेऊया. मग अशी मळून ठेवलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे असा, तो व्यवस्थित हातावरती जरा असा मळून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि तेलाचा हात लावून आपल्याला एक अशी पारी बनवून घ्यायची त्याची. मी पिठावरच्या पोळ्या बनवणार आहेत. ह्या छान अशा टम्म फुगतात आणि छान मऊ होतात. तेलावरच्या आता करणार नाही आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढा पुरण आपण त्याच्यामध्ये घालू शकतोय. पुरण जास्त घातल्यावर पोळी वगैरे काय फुटत नाही. ते व्यवस्थित असं छान अशी पारी बनवून हे म्हणून असं आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि ह्या वाळ्या पिठामध्ये आपल्याला डीप करून घ्यायचं आहे आणि ह्याच्या आपण आता पोळी बनवूया. जास्त पीठही लावायचं नाही आहे, जेव्हा गरज असेल तरच पीठ लावायचं आहे, नाहीतर मग नाही लावायचं. ही पोळी मी फक्त गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे, कारण ही गव्हाच्या पिठापासून खायला चांगली असते आणि गुळापासून. ह्याच्यामध्ये मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे मी. हलक्या हाताने सगळी अशी व्यवस्थित पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. हे बघा, ही आपली पोळी आता लाटून झालेली आहे. आपण आता तवा गरम झालेला आहे, ऑलरेडी ठेवलेला मी तवा. आता ही पोळी आपण भाजून घेऊया. तवा आपला गरम झालेला आहे. आता ही पोळी आपण टाकून ह्याला व्यवस्थित भाजून घेऊया. हे बघा, पोळी कशी व्यवस्थित आधीच फुगलेली आहे. आपण पलटून घेऊया आणि ह्याला मी आता तेल लावणार आहे आणि नंतर वरून मग तूप लावणार आहे. पोळी आपली किती छान फुगलेली आहे टम्म. हिला पलटून घ्यायचं आहे आणि इकडच्या बाजूने तेल लावायचं आहे.
हे बघा कशी छान अशी फुगलेली आहे. इकडच्या बाजूनं ऑलरेडी शेकलेलीच आहे. पोळीला जास्त डाग पडू द्यायचे नाही आहेत, म्हणजे जास्त शेकून घ्यायचे नाही आहे. आता मग पोळी काळी पोळी फुगल्या. आता सगळीकडे पोळी भाजलेली आहे खरपूस. आपण हिला आता काढून घेतो. मी पोळी फुटू नये म्हणून मी लाकडाचा उलातनं यूज केला आहे. आता ते लावूया. तर हे बघा आपल्या गरमागरम पोळ्या छान झालेल्या आहेत तयार. हे बघा किती मऊसूत आहेत बघा, हे काय एकदम मऊसूत आपल्या पोळ्या छान झालेल्या आहेत. आता ह्याच्यावरून असा व्यवस्थित आपण तूप लावून ही पोळी आपण खाऊ शकतो. हां बघा अजून किती गरम आहे बघा हे. अशी तूप लावून पोळी आपण खाऊ शकतोय. बघा अशा गरमागरम पोळ्या ह्याच्या आतमध्ये हे बघा मी तोडून पण दाखवते तुम्हाला. ह्याच्यामध्ये पुरण किती भरलेलं आहे बघा, हे बघा. तर अशा मऊसूत पोळ्या करण्यासाठी मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही वापरल्या तर तुम्ही पण अशा मऊसूत पोळ्या करू शकता. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.